शीतल.
काय हो?
माऊली कुठे आहे ग?
माऊली बाहेर बसेल.
बाहेर?
हा, रडू राहिला तू.
तू काय करू राहिली?
चहा करते.
बर, लवकर कर, लई थंडी वाजू राहिली मला.
हा.
माऊली, अरे इकडं बसलाय का माऊली? काय झालं माऊली? माऊली, माऊली.
काय?
काय झालं तुला?
मम्मीने माझा गल्ला फोडला.
तुझा गल्ला फोडला म्हणून तुला राग आलाय का?
हम्म.
काय ग शीतल, काय झालं?
आज त्याचा गल्ला फुटला.
दाखव काय झालं. आणि इकडे गल्ला.
हा गल्ला आहे ना, फुटला ना, तो कासवाचा त्याचा फेवरेट होता.
हा गल्ला फुटलाय म्हणून राग आलाय ना तुला?
माऊली इकडे.
इकडे.
इकडे बा.
मी तुझ्यासाठी नवीन गल्ला आणलाय मी गावातून.
हम्म.
ये बाय.
हे बघ.
हा हा.
कुठून टाकायचे पण?
हा, पैसे कुठून टाकायचे? इकडे.
जे पप्पाने दुसरा आणला पाहिजे.
हा,
मी चहा करते तुला तेव्हा.
तू पण ये ना इकडं.
चहा करते ना आता मी.
बर कर. माऊली, हे बघ, हा तुझ्यासाठी गल्ला आणलाय मी.
काय अ.
कसा आहे?
अरे, हे काढू का याच्यातून सगळे पैसे?
ते पैसे काढावंच लागेल आपल्याला. 2 मिनिटं थांब ना.
मी काढू. हे असं फाडलं मम्मी.
हा मम्मीने जास्त फोडला म्हणून तुला राग आला का?
हम्म.
इथून हे बघ, इथून काढ, इथून.
इथून काढ.
हा, इथून काढ.
इथून ना काढायला लागेल ते.
हा काढ. असं.
आ, हाताच्यात काढला.
चिकट आहे त्याला.
लय भारी आहे.
मग
चावी कुठून निघाली?
चावी पण आहे का त्याला?
ए, इथं चावी काय होती?
अरे, या गल्ल्याला मस्त चावी पण आहे, इथून ओपन करू शकतो.
इथून
हम्म, इथून पैसे टाकायचे माऊली. हा
इथून काय करायचं मग? आ, समजले, पैसे काढायचे.
काढ.
पप्पा, असं सारखंच गल्ला आहे ना?
सश्याचा गल्ला आहे तो, सशाचा गल्ला.
पप्पा, पप्पा, ऐका.
हा. हम्म? काय?
हे पहा, या कासामध्ये थोडेसे पैसे आणि याच्यात पैसे थोडेसे. हा, आता टाकू का पैसे?
बर बर. हा टाक ना आता. हे बघ, हे पैसे इथून टाकायचे.
इथून खरं का?
हा हा टाक.
ओ, मोठं बॉक्स आहे.
अय, हे बघ ना शीतल, इकडे कसं आहे?
वा, सश्याचा आहे.
सशाचा गल्ला आहे.
वा, एवढे पैसे साचले होते त्याच्यात.
मग
अजून असतील ना?
याच्यात
हा.
याच्यात थोडे पैसे ठेवले त्याने, तो म्हणे याच्यात बी राहू दे म्हणे, त्याला तो बी गल्ला आवडतोय.
मग काय करू? पप्पा, काढू मग?
काढायचे असेल तर काढ, पहिले हे पैसे भरून घे ना.
बापरे, एवढे पैसे.
मी पैसे भरतो.
अगं तो त्याला किती पैसे दिले ना तो खर्च नाही करत, सगळे जपून ठेवतो.
याने करोडपती म्हणाल आता मी.
बाबा, करोडपती होणार.
करोडपती होशील तू.
सगळे पैसे गल्ल्यात टाकी तुम्ही.
वा वा वा, ही सवय चांगली बर का तुझी. एक दिवस तू खूप मोठा श्रीमंत होशील नाही का? टाक पटकन पैसे.
जास्त आहे ते, पटापटा नाही होत आता.
टाक पटापटा. मला आहे ना चहा प्यायचा, लय थंडी वाजली बाबा.
मग स्वेटर घातला ना तुम्ही?
घातले तरी पण थंडी वाजते बाबा मला.
मला काला बाहेर आणलं? मला थंडी वाजू राहिलीच ना.
तूच बाहेर येऊन बसेल होता, रडत होता ना तू.
तुम्ही सांगायचं ना मध्ये बसायला.
जाऊ दे आता, बाहेर ऊन पडलं इथं बस, घरामध्ये लई थंडी वाजते बाबा.
मम्मी चहा पटापटा नको बनवू, गल्ल्यातले पैसे अजून भरायचे. 7 रुपये.
टाक लवकर, मी चहा झाला का पाहतो. शीतल लवकर चहा कर ग, मला लई थंडी वाजली.
हे काय झाला ना.
झाला ना?
दूध टाकायचं राहिले फक्त.
कोराच चहा दे मला. हा गवती चहा, वा वा वा.
दूध नको टाकू?
नको मला दुधाचा नको.